ये दरवाजा किसी का नहीं है।
ये ये कॉमन ये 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 साइड.
ये एक मिनट उठो उठो।
अनेकदा आपण राहतो त्या सोसायटीत किंवा बिल्डिंगमध्ये लहान लहान गोष्टीवरून वाद होत असतात. शेजाऱ्यांमध्ये वाद होणं काही नवीन गोष्ट उरलेली नाही, पण या वादाला किती भयंकर रूप द्यायचं हे प्रत्येकाच्या हातात असतं. उगाच राईचा पर्वत करून फक्त भांडायचं म्हणून काही जण भांडण उरकून काढतात आणि समोरच्याला नको नको त्या गोष्टी ऐकवतात. कधी कधी भांडण इतक्या टोकाला जातं की त्याचं रूपांतर मारामारीत होतं. सध्या असाच एक भयंकर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एका साध्या वादावरून एक पुरुष एका तरुणीला मारहाण करताना दिसतोय. नेमकं प्रकरण काय ते जाणून घेऊ. त्याआधी जर आपण आमच्या N B Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विरारमध्ये एकाच इमारतीत राहणाऱ्या एका कुटुंबानं महिला आणि तिच्या मुलीला अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दरवाजावर खिळे ठोकल्याच्या वादातून हा प्रकार घडला, ज्याचं हिंसक हल्ल्यात रूपांतर झालं. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला या व्हिडिओमध्ये एक तरुण आणि एक माणूस यांच्यात वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या दोघांचं शाब्दिक भांडण सुरू असताना तो माणूस त्या तरुणीला हात लावतो. त्यावर तरुणीची आई मध्ये पडते आणि ती देखील त्या माणसाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. तरुणीला हात लावल्यानं तरुणी माणसाला धक्का देते आणि त्यावर संतप्त होऊन तो माणूस तरुणीला मारहाण करतो. हे भांडण इतक्या टोकाला जातं की तो माणूस तरुणीचे केस ओढतो आणि तिच्या आईसह तिला जमिनीवर जोरात आदळतो. रिपोर्टनुसार विरार पूर्व येथील विवा जहांगीर कॉम्प्लेक्समधील तुलसीधाम सोसायटीच्या इमारतीत बुधवारी रात्री नऊ पंचेचाळीसच्या सुमारास हा हल्ला झाला. महिला आणि तिच्या मुलीला आरोपी गौतम पांडे आणि त्याची पत्नी प्रतिभा पांडे यांनी जबर मारहाण केली. पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम चौऱ्याहत्तर, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन अन्वये गुन्हा दाखल केला आहे.